शासनाच्या नवीन शैक्षणिक धोरण अभ्यासक्रमाच्या माध्यमातून शाळांनी संस्कारक्षम विद्यार्थी घडवावेत, असं आवाहन शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी केलं आहे. गोंदवले बुद्रुक येथील शैक्षणिक व सामाजिक विकास संस्था गुरसाळे संचलित नूतन पूर्व प्राथमिक व प्राथमिक marathi शाळेच्या रौप्यमहोत्सवी वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून डॉक्टर महेश पालकर बोलत होते. यावेळी उपजिल्हाधिकारी सोनल सूर्यवंशी, शिक्षणाधिकारी अनिस नायकवडी, डॉक्टर रामचंद्र कोरडे, प्राध्यापक विजय कोकरे, गटशिक्षण अधिकारी लक्ष्मण पिसे, सोनाली विभुते, शिक्षक समितीचे नेते उदय शिंदे, बळवंत पाटील, प्राथमिक शिक्षक बँकेचे चेअरमन निशा मुळीक, सरपंच जयप्रकाश कट्टे, उपसरपंच संजय माने आदी मान्यवर उपस्थित होते. रौप्य महोत्सवी सोहळ्यानिमित्त शाळेमध्ये विविध स्पर्धांचं व उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. गेल्या 25 वर्षातील शाळेच्या यशाच्या घोडदौडीचा लेखाजोखा असलेल्या स्मरणिकेचं प्रकाशन उपस्थितांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला. उपसरपंच संजय माने, डॉक्टर मयूर जाधव, दादा मडके यांची भाषणं झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांना उपस्थितांनी उत्स्फूर्त दाद दिली. यावेळी शिक्षक संघाचे CL Yadav, Mahendra Janugade, शिक्षक बँकेचे संचालक शहाजी खाडे, नितीन फरांदे, नितीन शिर्के, प्रदीप कदम, डॉक्टर रज्जाक तांबोळी, विजय जाधव, गुरुदत्त कुलकर्णी, रामचंद्र कट्टे, ॲडव्होकेट लक्ष्मणराव पाटील, अश्विनी कट्टे, विष्णुपंत कट्टे यांच्यासह विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष सदाशिव जाधव, मुख्याध्यापक धनश्री पोळ, विकास मडके, माधवी जोशी, मंदाकिनी शिंदे यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. आबासाहेब जाधव यांनी प्रास्ताविक केलं. हनुमंतराव जगदाळे व अजित चव्हाण यांनी सूत्रसंचालन केलं. राजेंद्र जाधव यांनी आभार मानले. Mandeshi Awaजसाठी प्रतिनिधी आप्पासू गायकवाड, गोंदवले.
श्री आबासाहेब जाधव आणि त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांचे बंधू यांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी संस्था स्थापन केली. मी ज्यावेळेला पिंगळीमध्ये होतो त्यावेळेला आबासाहेब पण रानपिंगळीमध्ये होते आणि इथला जो इथली लोकसंख्या, इथं असणारी शिक्षणाची आवश्यकता याचा विचार करून या ठिकाणी त्यांनी शाळा काढण्याचं धाडस केलं. या शाळेला 2016 मध्ये 100% ग्रँट मिळाले. तोपर्यंत यांनी दोघाच्या पगारातून कदाचित शिक्षकांना पगार देण्याचं पण काम केलेलं आहे. म्हणजे थोडस म्हणाल तर दातृत्व दाखवलेलं आहे आणि ही शाळा उभी केलेली आहे. आता.